रामा नारायणा जगु आपका जनार्दना सखा देवादिदेवा विशंभरा गरुड दोजा करुणा कयाळा तुमचा अनुग्रहाला दो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी का जना तुमचा दास ह्याची आस पुरवावे. सौराष्ट्र सोमनाथांचं मल्लिकार्जुनम उज्जैन्याः महाकालमोंकार ममलेश्वरं वैद्यनाथांचं डाकिज्ञा भीमशङ्करणं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणसाद्विशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं कृष्णेशं तं शिवालयम् एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्राप्त पठिनरः सप्तजन्मं कृपं पापस्मरण विनाशितिं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्षं जालेन्द्रं सर्परास्त्रम् अडभङ्गं काणीभमचिराद्या चौरङ्गिरिवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर नवनाथाय सिद्धायम्. गोरक्षं जालेन्द्रं सर्परास्त्रम् अडभङ्गं काणीभमचिराद्यां चौरङ्गिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर नवनाथाय सिद्धाय. ॐ स जयति या सिन्धुवदनो देव यत्पादपडस्मरणं वासरमणियारिव तमसा राशिनाशयन्ति विज्ञानामं या कुदे तुषाररावदावला या शुभ्रवस्तावता या वीणावने मंडकरा पद्मासना या ब्रह्माचु शंकर प्रभु देवी सदा वंदिता सामा सरस्वती भगवती निशा जाडपहा मुकृती वाचाल पंगुलगति या गिरमं यत्पातम या वंदे परमानंद माधवं. नारायण नमस्कृते या नर चैवत नरोत्तमं देवी सरस्वती तेव जयमुच्यते याति. वसुदेव सुतं देवकुचार्मर्दनं देवी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री पार्वती या हर हर महादेव पिता राम समर्य जय जय राम. ओम गोरक्षं जालेन्द्रं सर्परास्त्रम् अडभङ्गं कानीफ मजिद्राद्या चौरङ्गिरेवाणकं भर्तरी साज्ञा भूम्यार्भोरनवनाथाय सिद्धायम्. ॐ गोरक्षं जालेन्द्रं सर्परास्त्रम् अडभंगं कानिपमचिद्राद्या चौरिंगिरेवानकं भर्तरी संज्ञा सोम्यार्भूर नवनाथाय सिद्धायम्. अध्याय 40वा, नवनाथ तिसार अध्याय 40वा, इंद्राचा सोमयावक नाथाचा आशीर्वाद व समारोप. या अध्यायामध्ये इंद्राने सर्व नाथा अमरापुरी या ठिकाणी बोलवलं आणि त्या ठिकाणी एक महायज्ञ केला. त्या महायज्ञामध्ये सर्व नाथांना आमंत्रित करून कपटी भावनेने त्या नाथांची जी काही वेद चोरून घेतले मणी या रूपाने आणि त्या इंद्राला याच नाथाने शाप दिलं आणि त्या इंद्राला भग पडले आणि त्यानंतर त्या इंद्राने पंढरपूर आळंदी या ठिकाणी येऊन 12 वर्षे तपस्या केली आणि त्या तपामध्ये इंद्रांना पूर्ण शरीराचं झालेलं भेगामध्ये चांगल्या प्रकारे रूपांतर झालं. आपण या अध्यायामध्ये पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा पुण्यवरदा रुक्मिणी कांता then बननाथ नाथ या पुढे ग्रंथ बोलविया मागेले रचया कसाळ वचन तुआ बोलविया कृपा करुनिया. प्राप्त झाली महाराजा उपरिया स्वर्गीया चरपनाथे जावनिया इंद्राचा घरवे आरेलासी. या ठिकाणी चरपटनाथ इंद्राचा सर्व गर्वाचं हरण केलेलं आहे. हरिहराचे जिंकून या कोटी पुढे लोभाची या भेटी कमन कळा नारद होटिया प्राप्त झाली महाराजा उपरिया माणिकीच्या करून स्नान पुढे पाताल भुवनिया घेऊन बळेच्या गौरवमानिया वामनात या भेटला भोगावतीची करुणी आंघोळिया पुनः पातलिया भूमंडळिया यावर कथा पुडिया कल्लोळिया नवरसातिया वारिका असो आता स्मरार्मरणम ग्रंथाक्षर्य बैसा येवनिया पुढे या तरिया स्तोत्री सावधाना कथास घ्यावा किया इंद्र चरपणिया जिंकला वैभव मशकातुल्य केला तरी आत विस्मयवान कोचला खणतरी आपण हृदयात मग जो गुरु या वाचस्पतिया परमज्ञाता सर्व मूर्तिया सहस्रनया तया प्रतिया घेऊन या बैसलासिया देवमंडळात सहस्रनयनम येवनी बैसलाचे कनकासन या जैसे नक्षत्या रोहिणी रमण अति तेज मिरविला ऐसी रीतिया पाकशासन बैसला सेवनिया सभास्थान मग बृहस्पती या विस्मय रत्न या चरप्रतापे सांगतसिया हा वय धाकोटे स्थान स्वरूपया परी अकस्मात समान थोर प्रताप हरिहरादी करुनिया लोप स्थापुनी गेले आपुलेच या तरी वाकातची विद्या सबळ देवदाव झाले निर्बळ नाथपंथी हा महाबळ आंततळिया ते कळेना तरी या ते करुनिया उपाय साधे करूया तुके ठेव या क्रमासी कोणी लाघव शुभ्रावे महाराजा की यदयाची आज ग्रहाप्रती जाऊन या हा दास्य क्रिया मनोधर्म्या मतो शिवन्या सर्वे कर्मया मही वरया मीर व्हाविया असो या परिया रत्न करुण्या भेट घ्यावत्या गवा सूर्या परत जोगिया तीव्रपणिया वर्त द्याती सर्वदिया तरी युगचिया घेऊन सुरुळ भेट अर्थ वदवाया तयाची निकट परी काय चांड आमुचे लोट कारण ते भीड कोणती या तरी भिडेचे उपजे पण उजड पडलेल्या दास्य करुण्या ते मागे रानो रान अपार महिया हिंडाविया ते हिंडल्याने कोणी काळिया हृदया पावले कृपा नवाडिया अमृतदेव मंडळिया तेज युक्त हे होनिय म्हणाला ऐसे कासियात हा विपर्यास येईन घडून या तरी मई आता पुण्य पावन आसन माझी घेतस या तरी मी येथे सावधाने करून रक्षितो आपुले आसन तस्मात सोडूया अमरावती सोडून या जाणे नाही मज लागिया ऐसे बोलता अमरापतिया बोलता झाला वाचस्पतिया म्हणे महाराजा नाथा प्रतिया हे तिच्या नव्हे महारत्ने. आणि या ठिकाणी इंद्राने यत्न केला, या इंद्राने यत्न करण्यासाठी या ठिकाणी बोलवण्याचं आमंत्रण दिलं, वाचस्पतीद्वारे आमंत्रण दिलं. तरी तो यत्निक म्हणतची राखायचा यत्न करावे सोमभासा त्या निमित्त नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गास या. मग तो येथे आल्या पाठिया दावणे भक्तीचा अपार कोटिया मोह उपजून या नाथा पोटिया कार्य साधून या घेजे. आणि स्वार्थापाठी इंद्राने या नाथाने बोलवून स्वतःचे कार्य साधून घेण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आहे. ऐसे बोलता तपोदित परमतोषला अमरराज उपरिया म्हणे महाराज पुन्हा पाठवू पाचोराया यावरी बोले कजा महाराजा अमरनाथ या मच्छिंद्र पिता अष्टवसुद्या उपचुर नामे मिरुतस्या उपचुर जाता मही वळतिया हमी मच्छिंद्राचे घेईल भेटिया सांगून त्या ते कार्य शेवटिया. मग मच्छिंद्र आम्ही बोधिल तरी त्या ते पाचारुनिया कार्य यथार्थ या वदुनिया काम विमानानी या रोड करून या पाठवाव महाराजा. या परी मच्छिंद्रनाथ आला असा अमरीपुरीत गरुनिया तुवा त्या त्या चुचचित्या मिरवले. आणि या ठिकाणी मच्छिंद्रनाथ अमरापुरीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. तरी शक्ती तव गोती चोरिता मच्छिंद्र उदबी पोटिता संगमिता आट अल्लोटिया प्रेम तो या भरले असे या तरी सुमुखाचे पडते जळ कार्यशक्ती काममुक्ती फळ तुते उर्पित्या तपोबळ नवनाथी आणून या.
मग तो मुक्त या अवधित विधिया लावी भक्तीच्या सस्राज संधिया. मग ते रत्निया कर्णविधिया स्वीकार किया महाराज ऐसे कुणी गुरुवचन परम तोषला सहस्रनयन. मग रतिया मातली पाठवनिया उपचर्या पाचारिया उपचर्यु येता वदे त्यातिया. म्हणे महाराज कामना मनात उदेल करूया सोममख्यात पूर्ण करिया आता तू. तरी विमानाने करुनिया आरोहण जाऊन या मच्छिंद्र नंदन उपरिया त्यात सर्व घेऊन या जावे नवनाथ मेळिया. मग ते आर्या भावा तीर्थ या मिळवणी आणि अमरपुरीत चुंबकाचे सकळ कृत्या तया हस्तया संपादुया अवश्यम वने वसुनाथ. तत्काळ विमानाती बैसत बद्रिकाश्रमिया मच्छिंद्रात लक्ष्मीया पातला तो गोरक्ष धर्मनाथ या चरंगी कानिफा गोपीचंद राजसुत बद्रिकाश्रमी जालंधराड भंगीनाथ तीर्थस्थानी एक मेळा झाला या ऐसे समुद्रात मच्छिंद्रनाथ या अवचिजाप देखिला तातया. मग उठून या मोडिया चरणात या समृद्धी महाराजा. मग नाथू वसुया भेटून या बैसला सकळामध्ये वेष्टून या म्लानवानिया काररात्नी अमराचिया सांगितसिया. म्हणे महाराज शक्रा पोटिया अर्थ उद्याला मख कोटिया तरी आपण नवैया जेटिया साई करवया कारथा बहुता परिया करुणी भाषण सर्वाचे दृष्ट केले मन. उपरिया मच्छिंद्राते बोलून या अवश्य मनिया वदले ये वेळे. मग जालंधर कानिफा चौरंगिया मच्छिंद्रा गौरक्ष गडभंगिया गोपीचंद रायादी अन्य जोगिया आरूढ झाले विमानी गोड बंग हिला पट्टनम पृष्ठ झाले ते विमानम. रावी गोपीचंदा मातेचे भेटून या समागम घेतलया उपरे या विमाने होऊन या पात जल वळवाळ ग्रामिया तेथून वटशगनाथ पाहून या आरूढ केला विमानिया. तेथून भतर्यास करून या काम विमान चालविला इच्छाले व्यम तो गौतमिया तीर नाथ प्रवतम जती भर्तरिया अवतार या या प्रिया तीर्थ करिता मही पाटिया महातीर्थ तो नाथ चरपटिया अवतीर्ण होता ताम्रपटी पाठिया सर्वे घेतला महाराजा. पुढे नामदेशिया विटग्रामी पामणे पाहता झाले विमानानिया ते रेवण सिद्धया बांधूनिया अरुण झाले विमानी असू नवनाथ परिवार सहित या तो विमानिया झाले स्थितया 84 सिद्धा समेत या अमरापुरिया पातले विमान येता ग्रामद्वारिया समोर आला त्रिउतारिया परम गौरव गुरुनिया वागुतरिया चरणावरिया लोटला सकळा करुनिया नमा नमन नेत सदना सहस्र नयन आपल्या आसनिया वसुनिया उपचारे पूजलिया नवनाथ पाहुनिया सकळ अमर तो मनिया तोच वेळा अपार तेज पाहुनिया गंभीर तेथे तेथे टाकलिया. मग हवन कृतिया काम भावन कामना वदना झाला सकळ जना. म्हणे महाराज म्हणे कवनिया असताना सिद्धार्थ अर्थावा. मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणती सुरुवास पाळा एक मात शिवदीपिला ते स्थानाद्भुत यज्ञ तेथे करावे. आठवी कानन आहे तुमची या शीतळ माया छाया तळाची या तेथे न्यून साहित्याची या पडणार नाही कायच.
उपचरी वसुया गंधर्व घेऊन या पाते झाले अवचिट वन तेथे यज्ञ सामग्री आहुती या करुणे यज्ञ आरंभिले प्रारंभ मांडिला. दपत्या बैसून या सहस्रनयन मंत्र प्रयोग्या बल वचस्पती आपण या यज्ञ आहुती या नभय जाण स्वाहा म्हणून या कुंडी टाकतिया तरी किल्लोतळामाचे सीमी अंत अटव वन होत अद्भुत यज्ञ होता मीननाथ मच्छिंद्राते आठवला. मग पाचारून उपचरी वसुतात मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ शोर दीप मीननाथ कवन ग्रामे ठेविला. एरो म्हणे त्याता सीम ग्राम सीमित अटव्य वन विख्यात विराजित तरी तिल्लोतळे सहित मीननाथ पाचित आत्ताची या मग उपचरी वसू या प्रत्यक्ष जाऊन या मीननाथ सा किल्लोतळात्म. आणि या ठिकाणी उपचरी वसू मीननाथना नेण्यासाठी आलेले आहेत. पाचरण क्षण एक या भेटी गेले उभयता परमस्नेहाची एक क्षण काही या वाहवलिया मोह प्रवाटी उपरे दारा सुततया ठाई मचनाते ठेविलिया. सर्व ज्ञानी आडमिंगिनाथ मिरुत बैसल्या समुदाय ते यज्ञ आहुती तयाचे हस्तिया शुकती महाराज दहानाथ या यज्ञ आहुत्या प्रावाविया चाले मचिंद्रिया पुत्र मोधुरिया चिंतिया अभ्यासीला बैसविला अभ्यास करता मेननाथ वाचस्पतिया शुक्रासी बोलत म्हणे महाराज यथार्थ या तुम्ही बैसता सरीना त्रियदत्ते प्याने उपचरे वसुया बसुनी पावा अर्थ सुरसु ऐसा बोलता प्राज्ञे विशेषु समर्पाळ समजला. मग हाताची सोडून यज्ञ ककन वसु हातिया गेले स्थापन. मग न्यूनपणिया बहुता पार्थुनिया निदृष्टिया वेलोकिया सर्व पदार्थ आणून आपणा अंगिनी जिजविया शनी नंदनम उदपातता जागता जान होय सिद्ध होया पुडारिया खाद्य भोज षडसन्न करी आणि तस या पात्री वाढून या शेवटी सिमले तयाचे चरण निज हस्ते चुरतसिया आयसे सेवा करती प्रसन्न तुष्ट होती जे जतीचे मन हृदया भावितिया यावरून या प्राणसाणी कराविया. एकडे मेननाथ सुताशी विद्या अभ्यासित तो समय जाणून सापेक्ष इंद्रमयूर वेश नटलासिया निकट शाखी वर्तिया विद्या अभ्यासित सुप्त पतिया तू अकस्मात वाताशिया जपतिया वाताशिया लादलिया देव सर्व तपरा हटिया सकळ लादलिया हातवटिया उभ वाता के विद्या पाठिया वातपेक्षा आश्रय लादलिया ऐसी विद्या होते सदनम परम हर्षितला सहस्र नयन परी एक सत्वरिया होता यज्ञ अभ्यासित तवरिया असं हवन अर्पण या होतिया. मग पाहुनिया पूर्ण समाती मच्छिंद्र प्राज्ञिक जतिया अग्नपूजया बैसुनिया कनकासनिया उभरायला जोडून या पाणी सर्वासी वंदे प्लान वंदनिया नाथ वचन माझी परिसा माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय म्या मयूरवेश धरून या माये आपिसला विद्यार्थी या. आणि या ठिकाणी नाथानी या ठिकाणी यज्ञ आहुती चालू केली आहेत आणि या इंद्राने मयूर रूपी वेश धारण करून हे सर्व काय ऐकलेलं आहे. मी नाच्या प्रताप गण मजद पडल्या विद्यारत्न तरी आपल्यावर त्या ते देवन्या सनातपणे मिरवावे. ऐसा बोलता अमरनाथ सर्व समजला तिरस्क्रिय कृत्य मग त्या कोपुण्या परमचित्तात शाप वाचन बोलतात. आणि या मयुराचे रूप घेऊन धारण केल्यानंतर इंद्राला शाप दिलेला आहे. म्हणती इंद्रा तू कृतिमम आणि टेकवया कारणम तरी चोरून घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागी. आणि तू इंद्रा ही जे काही.